मी सध्या उभा असणारे हे कोणतेही लॉन नाही किंवा मैदान नाही, हे आहे पंचगंगा नदीचे पात्र. Kolhapur आतील जलवाहिनी असणाऱ्या आणि सर्वात जास्त पवित्र मानली जाणारी पंचगंगा नदी ही आता जलपर्णीच्या विळख्यात अडकलेली आहे. गेल्या काही दिवसापासून Kolhapur आतील सामाजिक संस्था असतील आणि काही घटक असतील हे निवेदन देतात, आंदोलन करतात, त्यावर प- कोणत्याही प्रशासनानं कारवाई केलेली नाही. परंतु हे जलतर Jalparni ही पंचगंगा नदी पात्रात वाढतच आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळावर कित्येक वेळा कित्येक जणांनी मोर्चे काढले, आंदोलने केली, तरीही जलपर्णीकडे कुणाचंही लक्ष नाही. पंचगंगा नदीपात्रामध्ये असणारे ही Jalparni वाढतच चाललेली आहे. आता मी सध्या असलेल्या ठिकाणापासून म्हणजे शिरोली नाक्यापासून ते अख्खी अ, इचलकरंजी असेल किंवा अ, नरसिंहवाडी असेल या ठिकाणीही Jalparni वाढत गेलेली आहे. Kolhapur आतील जलवाहिनी अ, Jalparni वाढत असतानाच या जलपर्णीच्या विळख्यात पूर्ण नदीपात्र अडकलेलं दिसतंय. मी उभा असलेले हे ठिकाण आता आहे शिरोली नाक्यावरील ज- पंचगंगा नदीचे. अमरसिंह पाटील, जय Maharashtra, Kolhapur.